धन्यवाद दादा. अतिशय कमीत कमी वेळात आपण अतिशय जास्तीत जास्त विचार या ठिकाणी मांडले. खऱ्या अर्थानं ऐकावं आणि ऐकतच राहावं या उक्तीप्रमाणे आपण अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी मंतव्य या ठिकाणी करत होता की आपण आपल्या विचारातून ब्रह्मविद्या आपल्याला खऱ्या अर्थानं आपल्याला काय करते किंवा काय देते हे या ठिकाणी सांगितलं. आणि हे सांगत असताना आपण काही उदाहरणं या ठिकाणी दिली की रतन टाटांसारखं आपण सुंदर असं उदाहरण दिलं की माणसाजवळ पैसा किती याच्यापेक्षा माझ्याजवळ असणारा तो पैसा परमार्गाच्या किती उपयोगाला जातोय किंवा त्या पैशाचा गर्व माझ्या जीवनामध्ये मला या ठिकाणी आला नाही पाहिजे. हिंदीमध्ये एक शेर येतो की एक इंसान की चाल या तो धन से बदलती है नहीं तो धर्म से बदलती है. इंसान की चाल एक तो धन से बदलती है नहीं तो धर्म से बदलती है. अंतर सिर्फ इतना है, उसमें अंतर सिर्फ इतना है, अगर चाल धन से बदलती है तो आदमी अकड़ के चलता है, अगर चाल धर्म से बनती है तो आदमी विनम्र होके चलता है. ही ब्रह्मविद्या खऱ्या अर्थानं आम्हाला काय शिकवते तर ही ब्रह्मविद्या आम्हाला म्हणजे विनम्र व्हायला शिकवत असते. अतिशय सुंदर विवेचन या ठिकाणी दादांनी आम्हाला या ठिकाणी ऐकवलं. आणि यासोबतच आजच्या या मंगलमय सोहळ्यासाठी ज्यांची पावन उपस्थिती लाभलेली आहे असे आपल्या आश्रमचेच असलेले सदस्य की ज्यांना आपण सर्वजण ओळखतोच, असे सन्माननीय श्री देवदासजी कोरडे साहेब म्हणजेच कोरडे काका यांची पावन उपस्थिती या ठिकाणी लाभलेली आहे. ते कार्यकारी अभियंता आहेत, त्यासोबतच कार्यकारी अभियंता चाचणी विभाग महावितरण सातारा या ठिकाणी कार्यरत आहेत. परंतु एवढे वर्ष काका या ठिकाणी येतात, कोरडे साहेब या ठिकाणी येत आहेत, परंतु मी या ठिकाणी येतो फक्त आश्रमचा सदस्य म्हणून. आम्ही 1-2 मेचा कार्यक्रम पाहिला असेल किंवा अनेक प्रसंग या ठिकाणी पाहिले असेल, स्वतः या ठिकाणी सेवेला उभं राहावं अशा पद्धतीचं असणारं व्यक्तिमत्व. त्यासोबतच दुसरे आमचे सन्मित्र गावातीलच आहेत आमचे ऋषिकेश चव्हाण, हा सुद्धा म्हणजे लहानपणापासूनच आमचा असणारा हे मित्र की तरडगाव या ठिकाणी विविध सामाजिक कामाच्या माध्यमातून वेगवेगळ्या कार्यकर्तृत्वाच्या माध्यमातून समाजामध्ये चांगल्या पद्धतीने काम करण्याचं ते या ठिकाणी करतायत. तर या दसरा पर्वाच्या निमित्तानं आदरणीय श्रद्धेय गुरुवर्य श्री गुरुजींच्या शुभ हस्ते या दोनही उपस्थित अभ्यागतांना या ठिकाणी आशीर्वाद देण्यात येत आहे. प्रथमतः सन्माननीय कोरडे साहेब यांना श्री गुरुवर्य श्री गुरुजींच्या वतीने या ठिकाणी आशीर्वाद देण्यात येत आहे. तर त्यांना विनंती आहे की आपण त्या आशीर्वादाचा या ठिकाणी स्वीकार करायचा आहे. टाळ्यांच्या गजरात आपण या सन्मान सोहळ्यामध्ये समाविष्ट होऊयात. अतिशय विनम्र असणारं व्यक्तिमत्व, आश्रम संस्थेच्या कोणत्याही कार्यामध्ये म्हणजे इलेक्ट्रिक विभागाचं कोणतंही काम असेल त्या कामामध्ये काका साहेबांना फोन केला तर साहेबांनी वेळोवेळी आपल्याला सहकार्य केलेले. त्यासोबतच दुसरे आमचे सन्मित्र ऋषिकेशजी चव्हाण साहेब, आपल्याला विनंती करतो की आपणही या ठिकाणी व्यासपीठावरती यायचंय. त्यांचाही या ठिकाणी सन्मान या ठिकाणी श्री गुरुजी आशीर्वाद त्यांना देत आहेत. टाळ्यांच्या गजरात आपण या ठिकाणी या सोहळ्यामध्ये समाविष्ट होऊया.
आणि या ठिकाणी जे दोनही अभ्यागत या ठिकाणी उपस्थित राहिले त्यांना खऱ्या अर्थानं ज्ञानचिंतन समितीच्या वतीने या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि या ठिकाणी पुन्हा या सेवेला सेवा बजावत असताना सांगताना आनंद वाटतो की भैयांनी अतिशय सुंदररित्या या ठिकाणी ब्रह्मविद्येवरती अतिशय चांगल्या पद्धतीने विवेचन या ठिकाणी पाहिलं. बंधूंनो, आपण जर आपल्या जीवनाकडे जर पाहिलं, आपलं जर जीवन जर आपण पाहिलं तर आपलं जीवन म्हणजे एक ट्रेन आहे. या ट्रेनमध्ये आपण कधी बसायचं, या ट्रेनमधून कधी उतरायचं हे आपल्या हातात नाहीये. डोळ्याने दिसणाऱ्या ट्रेनमध्ये आपण आपले तिकीट काढून बसतो, परंतु परमेश्वराने आपल्याला या जन्म म्हणजे या भूतलावरती पाठवले, या ट्रेनमध्ये आपल्याला जीवनाच्या ट्रेनमध्ये बसवलेले. त्याच्यामध्ये आपले आई असेल, आपले वडील असतील, आपले नातेवाईक असतील, पत्नी असेल, मुलगा असेल, हे कधी आपल्याला सोडून जातील हे आपल्याला माहित नाहीये. परंतु ह्या ट्रेनमध्ये बसल्यानंतर आपलं इच्छित ध्येय काय आहे किंवा आपल्याला पोचायचंय कुठं हे जर आपल्याला शिकायचं असेल तर आपल्याला ही ब्रह्मविद्या ज्ञानचिंतन समिती ब्रह्मविद्या व्याख्यानमाला शिकवते. तुम्हाला तुमचं ध्येय काय आहे, मला तोची व्हावा, भैयांनी सांगितलं की तोची व्हावा तोची भेटावा, तोची व्हावा तोची भेटावा, ही भावना जर आपल्याला प्राप्त करायची असेल तर आपल्याला इथं यावं लागेल, या मंदिरामध्ये बसावं लागेल. जास्त वेळ घेणार नाही, परंतु मी पुढे सांगेल की 10 दिवस मुलांना शाळेला सुट्टी पडली तरी काही फरक पडत नाही. या व्यासपीठावरून एक गोष्ट सांगतो, जे नामधारक मंडळी उभी आहेत या ठिकाणी स्मरणासाठी आलेली, 10 दिवस मुलांना सुट्टी पडली, शाळा बुडली तरी काही फरक पडणार नाही, परंतु धर्माचे बाळकडू त्या मुलांना आजच आपल्याला देणं फार गरजेचं आहे. आणि ते कुठून मिळणार आहे तर या आश्रम संस्थेतून मिळणार आहे. अजून एक उपक्रम या ठिकाणी सांगताना मला आनंद वाटतो की या आश्रम संस्थेच्या माध्यमातून संस्कार शिबिर संपन्न होत असतं आणि जवळजवळ यावर्षी थोडी संख्या कमी होती, परंतु गेल्या वर्षी जवळजवळ 150 मुलं या ठिकाणी होती. आपल्याला आपला हिंदू धर्म टिकवायचा असेल, आपल्याला आपला टिकवणारे आपण कोण नाहीये, महानुभाव पंथ टिकवणारे आपण कोण नाहीये, परंतु हा हिंदू धर्म महानुभाव पंथ समाजापर्यंत पोहोचवायचा असेल तर आपल्याला संस्कार सुसंस्कृत पिढी या ठिकाणी घडवावी लागेल. आणि अधिक वेळ न घेता यानंतर या मंगलमय सोहळ्यासाठी ज्यांची पावन उपस्थिती लाभलेली आहे असे सन्माननीय कोरडे साहेब यांना टाळ्यांच्या गजरात या ठिकाणी पाचारण करतो आणि त्यांनी आपल्या विचारांना या ठिकाणी प्रारंभ करावा अशी मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद साहेब, अतिशय कमीत कमी वेळामध्ये आपण आपले मंतव्य या ठिकाणी व्यक्त केले. आपण अजून एक गोष्ट जर या ठिकाणी पाहिली, दादांनी सांगितलं जवळजवळ 480 व्याख्यानं आतापर्यंत जर आपण काउंटिंग केलं तर पाहिलं असेल, परंतु या व्याख्यानमाले जर आपण पाहिलं या वर्षीच्या व्याख्यानमाले, तर या व्याख्यानमालेने जवळजवळ या समाजाला म्हणेल, या आश्रम संस्थेला म्हणणार नाही, महानुभाव पंथाला मी म्हणणार नाही, परंतु या समाजाला जवळजवळ 11 ईशस्तवन म्हणणारे, 11 सूत्रसंचलन आणि 22 वक्ते या व्याख्यानमालेने दिली. ही गोष्ट काही कमी नाहीये.
जसं साहेबांनी आता बोलताना एका गोष्टीचा उल्लेख केला की एक पुस्तक वाचण्यापेक्षा एखाद्याचं एक व्याख्यान जर एखाद्याने वाचलं तर खऱ्या अर्थानं त्या जीवनामध्ये नक्कीच बदल झाल्याशिवाय राहणार नाही. या व्यासपीठावरून अजून एका गोष्टीची मला म्हणजे तुम्हाला सांगावं सर, आश्रमस्थ सर्वजण असतील, ग्रस्त वर्ग त्या ठिकाणी मला सांगावं वाटतं की आश्रम संस्थेच्या माध्यमातून अनेक उपक्रम होत असतात. त्या उपक्रमापैकीच म्हणजे युट्यूब चॅनल अनेक वेगवेगळ्या आश्रमातून चालतायत किंवा आजच्या जमान्यामध्ये काय झालंय माहितीये का, फक्त टॅगचा जमाना राहिलाय, लाईक आणि टॅग याचा जमाना राहिलेला आहे. म्हणून या आश्रम संस्थेचे उपक्रम जास्तीत जास्त, आता माझे 100 मित्र आहेत, मी जर त्याला सबस्क्राईब केलं, मी माझ्या लोकांपर्यंत पोहोचवलं, ते चांगले विचार त्या लोकांपर्यंत पोहोचू शकतात. म्हणून आश्रम संस्थेच्या माध्यमातून आमच्या प्रमोददादांचा ब्रह्मविद्या काय नाव आहे, ब्रह्मविद्या प्रतिष्ठान, महानुभाव पंथ धर्म प्रसार माध्यम हे नाव पहिलं होतं, आता ब्रह्मविद्या प्रतिष्ठान नाव आहे. त्यासोबतच आपल्या आश्रमचा दुसरा एक प्रवीण आप्पा एक चॅनल त्या ठिकाणी चालवतात, तो चॅनल असेल. आता नुकताच व्याख्यानमालेच्या माध्यमातून तुमची सर्वांची व्याख्यानं त्या चॅनलवर, हसण्याचा विषय नाहीये बंधूंनो, परंतु विषय इतका महत्वाचा आहे की तुमचं एक लाईक, एक सबस्क्राईब, जी काही माणसं काम करतायत या ठिकाणी, आमचे निलेश दादा असतील, मी असेल, सुदर्शन दादा असेल, प्रमोद दादा असतील, प्रवीण आप्पा असतील, तुमचा एक लाईक किंवा एखादा चांगला संदेश त्याच्यावरती जर पडला तर तो आम्हाला काम करायला अजून उभारी देत असतो. सबस्क्रायबर वाढावेत किंवा हा त्याचा मागचा उद्देश नाही. आणि आश्रम संस्थेचे आपले जे उपक्रम आहेत समाजापर्यंत पोहोचवायचं जर कोणतं साधन जर सध्या कोणतं असेल तर हे नेटवर्क आहे. जर गोष्ट चांगली आहे, जर एखादे विचार तुम्हाला चांगले वाटतायत तर ते तुम्ही समाजापर्यंत पोहोचवण्याचं नक्कीच काम करा. आणि याच्यानंतर आज या ज्यांनी सुंदर असं व्याख्यान या ठिकाणी केलं आणि त्यासोबतच आज या दसरा सणाच्या निमित्तानं आदरणीय श्रद्धेय गुरुवर्य, म्हणजे आशीर्वाद दिया नहीं जाता वो तो अनायासे निकल जाता है. गुरुजींचा आशीर्वाद तर आपल्या सर्वांवर सदैव आहेच, परंतु आज या मंगलमय सोहळ्यासाठी या दसरा सणाच्या निमित्तानं आशीर्वाद पर विचार आदरणीय श्रद्धेय गुरुवर्य श्री गुरुजी आम्हाला देतील अशी मी गुरुजींना विनंती करतो आणि टाळ्यांच्या गजरात आपण श्री गुरुजींना या ठिकाणी प्रार्थना करतो. धन्यवाद श्री गुरुजी. या ठिकाणी अतिशय मंगलमय वातावरणामध्ये ही व्याख्यानमाला संपन्न होत असताना आज या दसऱ्या पर्वाच्या निमित्ताने गुरुवर्य श्री गुरुजींचे आशीर्वाद या ठिकाणी आशीर्वाद रूपी विचार आपण सर्वांनी ऐकले. खऱ्या अर्थानं श्री गुरुजींचे आशीर्वाद आपल्या सोबतच आहेत आणि त्याच आशीर्वादाच्या पाठबळावरती आपण सर्वजण इथपर्यंत या ठिकाणी चालतोय किंवा चालतोय, बोलतोय, काही जण पळायला लागलेले आहेत. चांगल्या पद्धतीनं आपले विचार समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम करतायत. आणि यानंतर या व्याख्यानमालेचे श्री ब्रह्मविद्या ज्ञानचिंतन समितीद्वारा आयोजित या व्याख्यानमालेचे म्हणजे सुश्रुत जे चांगल्या पद्धतीने नियोजन करतायत, वेगवेगळ्या वक्त्यांना विषय देत आहेत, सगळे नियोजन व्यवस्थित करतात आणि या संपूर्ण व्याख्यानमालेचा आभार प्रदर्शन करण्यासाठी मी पूजनीय ईशादशी श्री निलेश दादाजी राहेरकर यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आपले आभार रूपी विचार या ठिकाणी व्यक्त करावेत. टाळ्यांच्या गजरात आपण दादांना या ठिकाणी प्रार्थना करूया. म्हणजे यथार्थता जी आहे ती या ठिकाणी मांडली आणि खऱ्या अर्थानं क्षणार्धात डोळ्यात पाणी आलं की ज्या माईंनी आपल्याला सर्वांना घडवलं, नवे नवे तर गुरुजी असतील. मी जेव्हा त्यांनी त्याचं स्वराजचं नाव घेतलं, मी माझा काळ आठवला की आपण काय होतो आणि आज काय केले गुरुजींनी. इथपर्यंत पोहोचवण्यासाठी गुरुजींनी माईंनी जे कष्ट घेतले ते खरंच शब्दातीत नाहीयेत. कधी कधी होतं असं की कधी गुरुजी बोलतात, कधी आवाज वाढतो, परंतु हे सगळं सहन करत करत आज वयाच्या काहीतरी 16-17व्या वर्षी आश्रमात आलो असेल आणि इथपर्यंत पोहोचल्यानंतर गुरुजींनी याही प्रसंगामध्ये वाल्याचा वाल्मिकी काय असतो, कसा घडवला जातो हे या ठिकाणी आश्रम संस्थेने या ठिकाणी घडवलेले आहे. आम्ही जे काही आहोत, आमच्याजवळ जे आहे ते फक्त गुरुजींमुळे आम्हाला प्राप्त झाले. बोलणारा दिसतो, परंतु या बोलणाऱ्यांच्या पाठीमागे जे घडवणार आहेत की जे आमच्या ज्येष्ठ भगिनी असतील किंवा ज्येष्ठ मागाची ज्यांची नावं घेतली, बोलणारा समोर दिसतो, माझ्यासारखा बोलणारा तुम्हाला समोर दिसणार आहे, परंतु मागं जे आहेत ते तुम्हाला कधी या ठिकाणी दिसणार नाहीत. या व्याख्यानमालेबद्दल एकच सांगेल की आणि गुरुवर्यांबद्दल एकच बोलेल की हे अंधेरी रात फिर भी रोशनी की बात कर, हे अंधेरी रात फिर भी रोशनी की बात कर, लावण्य तू दीप येते काळजाची वात कर, लावण्य तू दीप येते काळजाची वात. आमच्या हृदयातील जो काळीम आहे तो बाजूला करण्याचं काम आदरणीय सिद्ध गुरुवर्य श्री गुरुजी असतील, माई असतील, त्यासोबतच ज्येष्ठ श्रेष्ठ सर्वच गुरुबंधू असतील, या सर्वांनी केलेले आहे. मला स्वतःला कधी वाटलं नव्हतं की मी माझ्या आयुष्यामध्ये इथपर्यंत पोहोचेल किंवा इथपर्यंत काही बोलू शकतो. समाजाच्या पटलावरती बोलणं फार सोपं आहे. का परवा गुरुजी बोलले होते की जाणता असतो आणि नेमता असतो, त्याच्या समोर बोलणं फार अवघड असतं. की जो नेमता असतो नेमत्यासमोर काही बोललं, काही गोळ्या मारल्या ढगात तरी चालतात, परंतु जाणत्यासमोर बोलणं तेवढं सोपं नाहीये. आज तुम्ही सर्वजण जाणते मंडळी आहात, काही चुकत असेल तर तुम्ही त्या ठिकाणी सांगण्याचं काम करता. आणि खरंच स्वराज असेल या ठिकाणी समोर आमचा त्याला काय मी नावं मुलांच्या आता भावनांनी हे झालं विसर हे झालं, तुषार असेल, सगळीच मुलं आहेत लहान लहान, पार्थ आहे पाठीमागं, समोर हे दोघं बसलेली आहेत मुलं, लहान लहान मुलं आहेत, श्रीधर आहे, त्या ठिकाणी आकाश आहे आमचं. ही सगळीच मुलं खऱ्या अर्थानं उद्या आश्रमचं, आणि आश्रमच नाही तर त्यांच्या आश्रमचं सुद्धा एक भवितव्य आहे आणि त्या भवितव्याला घडवण्याचं काम या ठिकाणी करतायत. अधिक वेळ न घेता या ठिकाणी मी अधिक वेळ न घेता आता या ठिकाणी प्रथमतः सन्माननीय संतोषजी कांचन यांना मी विनंती करतो की आपण गुरुवर्य श्री गुरुजींचं पूजन करण्यासाठी या दसऱ्याच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित राहायचंय. टाळ्यांच्या गजरात आपण श्री गुरुवर्यांच्या पूजन सोहळ्यामध्ये या ठिकाणी समाविष्ट होऊया. प्रथमतः या ठिकाणी सन्माननीय संतोष भाऊ कांचन गुरुजींचे सत्शिष्य आहेत. अतिशय प्रसन्न अशा वातावरणामध्ये ऋषीदा भजन या ठिकाणी हा पूजन सोहळा संपन्न होतोय. 1-2 मिनिटं. त्यानंतर सन्माननीय प्रमोद, त्यानंतर सन्माननीय कोरडे साहेब पूजन करतील आणि त्यानंतर सन्माननीय आमचे खोडे साहेब असतील आणि वैशालीताई, अशा पद्धतीने क्रमाने पूजन होईल. तर संपूर्ण आश्रमातील तपस्विनी सुद्धा असतील सोबत. तर प्रथमतः संतोष भाऊ पूजन करतील, त्याच्यानंतर आमचे कोरडे साहेब पूजन करतील आणि त्याच्यानंतर आपले खोडे साहेब हे सर्वजण पूजन करतील. आणि यानंतर ही सेवा या ठिकाणी मी प्रभू श्री चक्रांच्या श्रीचरणावरती समर्पित करतो आणि माझ्या लांबलेल्या विचारांना विराम देतो. जय चक्रधर, जय महागुरु.